सर्दी खोकला झाल्यानंतर दही खावं का आणि ह्या पदार्थामुळे नक्की सर्दी खोकला होतो का? तर दही खाल्ल्याने सर्दी खोकला अजिबात होत नाही. उलट मी म्हणेन की जर बाळ तुमचं आजारी असेल तर तुम्ही आवर्जून त्याला दही द्यायला हवं. दही म्हणजे आपण दुधापासूनच तयार करतो, म्हणजे पार्शली त्याच्यावरती बॅक्टेरियाची प्रक्रिया झालेली असते आणि तेव्हा दुधापासून दही बनतं, म्हणजेच ते थोड्या प्रमाणामध्ये बॅक्टेरियानी पचवलेलं असतं. आजारपणामध्ये जेव्हा लहान मुलांचं गट म्हणजे पचनशक्ती ही थोडीशी कमकुवत झालेली असते, तेव्हा आपण असे पदार्थ जे ऑलरेडी पार्शली पचवलेले आहेत ते आपल्या बाळांना नक्कीच देऊ शकतो. याच्यामुळे त्यांच्या पचनसंस्थेवरती ताण येत नाही. याशिवाय दहीमध्ये प्रोबायोटिक्स असतात, ज्या आपल्या गटसाठी अतिशय उपयुक्त असतात. त्याचं कारण काय आहे, तर आपण दही हे अगदी फ्रीजमध्ये लावतो आणि फ्रीजमधून काढून लगेच आपल्या बाळांना देतो. मग तर बाळं नक्कीच आजारी पडणार, कारण त्याच्यामुळे त्यांचा एअरवे किंवा फॅरिंग्स याच्यामध्ये स्टिम्युलेशन होऊन तिथे आजार निर्माण होऊच शकतो. त्यामुळे शक्यतो फ्रीजमधून लगेचच आपण आपल्या बाळांना खायला दिलं नाही पाहिजे. त्याचं टेम्परेचर हे रूम टेम्परेचरला आल्यानंतरच मग आपण आपल्या बाळांना देऊ शकतो.